Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाची सोमवती यात्रा सोमवार दिनांक पंचवीस रोजी भरतीये. यानिमित्त निघणाऱ्या पालखी सोहळ्याच्या मार्गाची डागडुजी तसेच कऱ्हा नदीवरील देव आंघोळीच्या रंभाई देवी स्नानाची पाहणी श्री मार्तंड देवस्थानचे विश्वस्त आणि श्री खंडोबा पालखी सोहळा समितीच्या वतीने करण्यात आली. जेजुरीच्या खंडोबा देवाच्या वर्षाकाठी आठ यात्रा भरतात. यापैकी सोमवती यात्रा ही महत्वाची मानली जाते. सोमवार दिनांक तीस रोजी खंडोबा देवाची सोमवती यात्रा भरत असून या यात्रेनिमित्त जेजुरी गडावरून खंडोबा देवाचा पालखी सोहळा सुमारे पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कऱ्हा नदीवर कऱ्हा स्नानासाठी मार्गस्थ होणार आहे. या अनुषंगाने जेजुरी ते बेंदवस्ती, धालेवाडी ते कऱ्हा नदी तसेच धालेवाडी ते कोरपडमळा या रस्त्यांची पाहणी करून रस्त्यांची डागडुजी करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच कऱ्हा नदीवर रंभाई देवी तीर्थक्षेत्रावर होणाऱ्या उत्सव मूर्तीच्या कऱ्हा स्नानाच्या स्थळाची पाहणी करण्यात आली. मोठ्या संख्येने येणाऱ्या भाविकांना हा सोहळ्यात सहभागी होता यावे याबाबत नियोजन करण्यात आलंय. तसेच रेल्वे रूळ क्रॉसिंग करून हा पालखी सोहळा पुढे मार्गस्थ होणार असल्याचं याबाबत समिती व देवस्थानांना विश्वस्तांनी रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. प्रत्येक सोमवती पालखी सोहळ्यावेळी रेल्वे रूळ क्रॉसिंग करावे लागते. यावेळी अनुसूचित प्रकार घडू नयेत यासाठी रुळाखालून छोटा पूल तयार करावा, यासाठी देवसंस्थान पुढाकार घेईल असे विश्वस्तांनी सांगितले. यावेळी श्री खंडोबा पालखी सोहळा खांदेकरी मानकरी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष जालिंदर खोमणे पाटील, पदाधिकारी सुधीर गोडसे, कृष्णा कुदळे, देवाचे इनामदार राजेंद्र पेशवे, गणेश आगलावे, छबन कुदळे, रोहिदास माळवदकर, दीपक राऊत, महेश काळे, संतोष खोमणे, शैलेश राऊत, संजय खोमणे, जमीर पानसरे तसेच श्री मार्तंड देवस्थानचे प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते, विश्वस्त मंगेश घोडे, व्यवस्थापक आशिष बळे, बाळासाहेब खोमणे आदी उपस्थित होते. सोमवती यात्रेच्या अनुषंगाने श्री मार्तंड देवस्थानच्या वतीने पालखी सोहळा मार्गाची डागडुजी, कऱ्हा नदीवर कऱ्हा स्नाना वेळी भाविकांना देण्यात येणाऱ्या विविध सुविधाबाबत नियोजन करण्यात आले असे प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते यांनी सांगितले. सोमवार दिनांक तीस रोजी खंडोबा देवाची सोमवती यात्रा भरतीये. पुढील वर्षी एक ही सोमवती यात्रा नसल्याने दिनांक तीस डिसेंबर भरणाऱ्या या यात्रेसाठी सुमारे चार ते पाच लाख भाविक सहभागी होतील अशी शक्यता पालखी सोहळा समितीचे अध्यक्ष जालिंदर खोमणे यांनी सांगितले.
अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत श्री खंडोबाराया यांच्या सोमवती या सोहळ्याच्या निमित्तानं आज सर्व देवसंस्थान आणि सोमवती यात्रा सोहळा समिती यांच्या वतीने येणाऱ्या तीस तारखेला जी सोमवती अमावस्या जेजुरीमध्ये आयोजित होणार आहे. या उत्सवाच्या निमित्ताने भाविकांना सुखसुविधा उपलब्ध व्हाव्या या उद्देशाने ज्या मार्गाने पालखी सोहळा स्थानपन्न होतो त्या पालखी मार्गाचा पाहणी करण्यात आली. त्यानंतर जिथे देवाला उत्सव देवा म्हणजे उत्सव मूर्तींना करास्नान दिले जातं या या ठिकाणी इथंही इथलीही पाहणी करण्यात आलेली आहे. खरं तर यंदाचा सोमवती उत्सव हा अचा म्हणजे प्रचंड गर्दीचा राहणार आहे, कारण यानंतर जवळजवळ एक वर्ष सोमवती अमावस्या नसणार आहे. त्यामुळे ह्या उत्सवासाठी प्रचंड प्रमाणात भाविक भक्त या सोहळ्यासाठी उपस्थित राहतील. माझ्यासोबत या सोहळा समितीचे पालखी सोहळा समितीचे अध्यक्ष जालिंदरनाथ खोमणे आहेत, ते बाकीचे तुम्हाला उर्वरित सांगतील.
कोटी कोटी जय मल्हार. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचे खंडोबा महाराज यांचा येत्या तीस डिसेंबर एक तीस डिसेंबर रोजी सोमवती अमावस्या असल्यामुळे पालखी सोहळ्याचे नियोजन, पालखी रस्त्याचे नियोजन व मूर्ती स्नान करण्याचं ठिकाण रंबाई शिंपींचे खडे या ठिकाणी त्या मूर्तींच्या स्नानाचं नियोजन हे नदीवर करण्यासाठी खांदेकरी मानकरी मंडळ व देवसंस्थान या दोन संयुक्तपणे भाविकांच्या काही सुविधा सुखसोयी यासाठी ज्या उपाययोजना करण्याच्या आहेत त्या संदर्भात पाहण्यासाठी सर्व आम्ही गावकरी व देवसंस्थानचे ट्रस्टी मिळून सर्व आलेलो आहोत. येणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये एकही सोमवती नसल्यामुळे भाविकांचा जो येण्याचा जो लोकांचा जो हे आहे लोढा लोंढा त्यामध्ये अधिक प्रमाण होऊन कमीत कमी चार पाच लाख लोक जेजुरीत येतील अशी अपेक्षा या गावकरी लोक खांदेकरी मंडळांना व देवस्थान ट्रस्टला आहे. त्या अनुषंगाला लागून ज्या सुखसोयी किंवा ज्या भाविकांसाठी सुखसोयी उपलब्ध करायच्या त्या करण्याचा प्रयत्न करत आहोत.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन टी राऊत, जेजुरी. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.